काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी काढलेल्या भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी होण्याचं निमंत्रण वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट prakash ambedkar यांना देण्यात आलेलं आहे. वंचितचा इंडिया आघाडीमध्ये समावेश होण्याचा मुद्दा रेंगाळला असल्यानं अगोदर त्यावर निर्णय द्या तरच यात्रेत सहभागी होता येईल, अन्यथा चुकीचा संदेश जाऊ शकतो, अशी भूमिका ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी घेतली आहे. निमंत्रणाला उत्तर देणारे पत्र त्यांनी खासदार राहुल गांधींना पाठवलंय. loksabha निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस नेते खासदार राहुल गांधींच्या नेतृत्वात मणिपूर ते मुंबई अशी सुमारे 6700 किलोमीटरची पदयात्रा सुरू करण्यात आली आहे. भारत जोडो यात्रेचा हा पुढचा टप्पा असून भारत जोडो न्याय यात्रा असं या पदयात्रेला नाव देण्यात आलंय. या पदयात्रेत सहभागी होण्याचं निमंत्रण ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना देण्यात आलं. या अगोदर वंचित आघाडीनं मुंबईत घेतलेल्या संविधान सन्मान सभेचं निमंत्रण खासदार राहुल गांधींना दिलं होतं. त्या सभेत खासदार राहुल गांधी सहभागी झाले नसले तरी त्यांनी पत्र पाठवून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेचं कौतुक केलं होतं. त्यानंतर आता काँग्रेसकडून पदयात्रेचं निमंत्रण ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना पाठवण्यात आल्यानं दोन्ही पक्षांमधील संवाद वाढल्याचं चित्र आहे. दरम्यान ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी सशर्त निमंत्रण स्वीकारलं आहे. भारत जोडो न्याय यात्रेत सहभागी होणं कठीण जाईल यावर भर दिला. वंचित बहुजन आघाडीला अद्याप इंडिया आणि महाविकास आघाडीत आमंत्रित केलेलं नाहीये. त्यामुळे इंडियाचा घटक पक्ष नसताना यात्रेत सहभागी झाल्यास आघाडीची अटकळ बांधली जाईल, ती अद्याप झालेली नाही. वंचित बहुजन आघाडी इंडियात सहभागी झाल्याचा चुकीचा संदेश जनतेच्या मनात पसरला जाईल, हे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीसाठी घातक आहे, असे ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी पत्रात नमूद केलंय. वंचित बहुजन आघाडीला इंडिया आणि महाविकास आघाडीत सहभागी होण्याचं निमंत्रण पाठवावं, तेव्हा यात्रेमध्ये सहभागी होता येईल, असंही ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी स्पष्ट केलंय. वंचित बहुजन आघाडीनं मागील 4 महिन्यात 3 वेळा काँग्रेसच्या वरिष्ठांना पत्र पाठवलं. त्यामध्ये वंचितनं इंडिया आघाडीत सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. भारत जोडो न्याय यात्रेसाठीचं निमंत्रण देण्यात आलं असलं तरी महाविकास आणि इंडिया आघाडीत सहभागी होण्यासाठी अद्याप वंचितला बोलावणं आलेलं नाही. वंचितचा इंडिया आघाडीत समावेश झाल्यास राज्यात महायुती पुढील आव्हान वाढणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.